खास थंडीच्या निमित्ताने आज इथे मी अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये डिंकाचे लाडू तयार करून घेतलेले आहेत. रंग, टेक्स्चर बघू शकता, जबरदस्त आलेला आहे. तर जरूर करून बघा आणि हे डिंकाचे लाडू कसे करायचे त्यासाठी पटकन रेसिपीला सुरुवात करूयात.
नमस्कार, मी पूर्वा, Purva's Recipe Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. बाहेर मस्त कडाक्याची थंडी पडलेली आहे, तर या थंडीमध्ये पौष्टिक पदार्थ घरोघरी होत असतात. तर आज त्यातीलच एक पौष्टिक पदार्थ आपण करणार आहोत. आज आपण करणार आहोत डिंकाचे लाडू. तर भरपूर थंडी पडलेली आहे आणि या थंडीमध्येच हे डिंकाचे लाडू खाणं अतिशय उपयुक्त आहे शरीरासाठी. भरपूर प्रमाणात त्याच्यामध्ये पौष्टिकता आहे, त्यामध्ये ड्रायफ्रुट्स आहेत. अतिशय सुंदर होतात हे लाडू आणि अतिशय सुंदर पद्धतीने आज आपण डिंकाचे लाडू कसे करायचे ते बघणार आहोत. तर चला डिंकाचे लाडू कसे करायचे सुरुवात करूया.
तर आज आपण डिंकाचे लाडू करणार आहोत, पण आज आपण अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये हे डिंकाचे लाडू तयार करणार आहोत. तर अर्धा किलो प्रमाणासाठी इथे मी तुम्हाला वाटीचं मेजरमेंट देणार आहे की किती वाट्या लागणार आहे. तर सर्वात प्रथम इथे अडीच वाट्या बारीक खिसून घेतलेलं खोबरं आहे. हे मी विकत आणलेलं खोबरं नाहीये, हे घरीच खिसून घेतलेलं आहे. अडीच वाटी खोबरं, अडीच वाटीच गूळ लागणार आहे किंवा गूळ चवीनुसार तुम्ही घालू शकता. पाऊण ते एक वाटी इथे लागणार आहे साजूक तूप. त्यानंतर पाव वाटी काजू, पाव वाटी अक्रोड, पाव वाटी बदाम. त्याच्यानंतर इथे एक वाटी मी खारीक पूड घेतलेली आहे. खारीक पूड ज्या वाटीने मी मेजर करून घेतलेली आहे त्याच वाटीने सर्व जिन्नस इथं मोजून घेतलेले आहेत मी. त्याच्यानंतर अर्धी वाटी डिंक लागणार आहे, पाव वाटीच लागणार आहे आपल्याला खसखस आणि पाव वाटी लागणार आहे गोडंबी. तर ही गोडंबी तुम्हाला कोणत्याही ग्रोसरी स्टोअरमध्ये कुठेही मिळून जाईल. तर आता अर्धा किलोच्या प्रमाणात डिंकाचे लाडू कसे करायचे आता रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे सुरुवातीला डिंकाच्या लाडूसाठी सर्व जिन्नस आपल्याला भाजून घ्यावे लागतात. त्याच्यासाठी जाड बुडाची कढई असणं अतिशय गरजेचे आहे आणि अशी थोडीशी पसरट कढई घ्यायची, म्हणजे त्याच्यामध्ये जे आपण जिन्नस टाकू ना ते पटपट सरकले जातात. तर आता यामध्ये सुरुवातीला गॅस आता मी चालू केलेला आहे, कढई सुद्धा गरम झाली आहे. तर यामध्ये खसखस घालून घेतेय आणि खसखस सतत ढवळत आपल्याला छानपैकी भाजून घ्यायची आहे. पटकन भाजल्या जाते खसखस, कारण त्याचे दाणे खूप लहान असतात, म्हणून मंद आचेवरती ही खसखस छानपैकी याचा कलर बदलेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायची आहे. तर हे बघा, खसखस छान मंद आचेवरती कलर बदलेपर्यंत इथे मी भाजून घेतलेली आहे. सतत ढवळत भाजायची नाही तर खाली लागून करपू शकते. तर आता खसखस भाजून झाली आहे, हे एका बोलमध्ये मी काढून घेते.
तर आता सेम कढईमध्ये अडीच वाटी खोबरं घालून घेतेय आणि खोबरं सुद्धा मंद आचेवरती छानपैकी बदामीसर कलर येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तर हे बघा, इथे खोबरं सुद्धा छानपैकी बदामीसर कलरवरती परतून झालेलं आहे, भाजून झालेलं आहे, बघू शकाल. खूप कलर बदलवायचा नाही, नाहीतर मग करपट वासही लागतो आणि करपट चव देखील येते लाडवांना. हे बघा, साधं फक्त बदामीसर रंगावरती छान भाजून झालं की काढून घ्यायचं. तर आता हे पण खोबरं एका बोलमध्ये मी काढून घेते. तर इथे छानपैकी खोबरं मी एका बोलमध्ये काढून घेतलेलं आहे. आता सेम कढईमध्ये यामध्ये मी साधारण दोन मोठे चमचे किंवा दोन टेबलस्पून इथे साजूक तूप आधी घालून घेतेय. तूप छान गरम होऊन देऊयात आपण. तर यामध्ये ड्रायफ्रुट्स घालून घेऊयात किंवा सुकामेवा घालून घेऊयात. तर पाव कप काजू किंवा पाव वाटी काजू, पाव वाटी अक्रोड आणि पाव वाटी बदाम. तर हे तुपावरती छानपैकी आपल्याला परतून घ्यायचे आहेत, पण त्याचा कलर फक्त थोडासा चेंज झाला पाहिजे, करपवायचे नाहीयेत. तर हे सुद्धा छान तुपावरती आपण फ्राय करून घेऊयात, म्हणजे खाताना ना लाडवामध्ये ह्याची चव खूप छान लागते. जरूर ही प्रोसेस फॉलो करा. असेच कच्चे ड्रायफ्रुट्स नका घालू, कारण त्याची चव मग छान नाही उतरत. तर हे बघा, तर साधारण तीन ते चार मिनिटं लागतात फक्त हे परतण्यासाठी किंवा तळण्यासाठी. तर हे बघा, छानपैकी हे ड्रायफ्रुट्स मी तुपावरती छान तळून घेतलेले आहेत, बघू शकाल इथे तुम्ही. थोडासाच कलर बदललेला आहे, खूप कलर बदललेला नाहीये. तर आता हे एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊयात. तर आता इथे ड्रायफ्रूट सुद्धा छानपैकी मी एका प्लेटमध्ये किंवा एका बोलमध्ये काढून घेतले. आता त्याच कढईमध्ये अजून एक चमचाभर एक टेबलस्पून तूप मी ऍड करते. तर आता यामध्ये आपल्याला अर्धी वाटी डिंक थोडा थोडा घालत छानपैकी असा फुलवून घ्यायचा आहे. तर हे बघा, थोडा थोडा घालायचा डिंक आणि छानपैकी असा फुलवून घ्यायचा. तुम्ही डिंकाची पावडर जरी वापरली तरी सुद्धा चालेल. तर हे बघा, मस्त असा फुलला जातो डिंक. संपूर्ण फुलून द्यायचा आणि मगच काढायचा, नाहीतर मग तो कच्चा राहण्याची शक्यता असते. तर हे बघा, मस्त फुलतोय, बघू शकाल इथे तुम्ही. आता हा डिंक फुलवून झालाय, हा सुद्धा एका बोलमध्ये मी काढून घेतेय आणि अशाच प्रकारे सर्व डिंक इथे फुलवून घेतेय. तर इथे सर्व डिंक मी तळून घेतलेला आहे आणि मला जशी गरज पडेल तसं यामध्ये साजूक तूप घातलेलं आहे दोन दोन चमचे आणि छानपैकी संपूर्ण डिंक इथे तळून घेतलेला आहे. तर आता त्याच तुपामध्ये इथे गोडंबी घालतीये मी. गोडंबी सुद्धा छानपैकी आपल्याला तळून घ्यायची आहे किंवा फ्राय करून घ्यायची आहे. हे बघा,
गोडंबी खूप घालू नका, कारण प्रकृतीने गोडंबी खूप गरम असते, त्यामुळे थोडीशीच घाला, जास्ती घालण्याची गरज नाहीये. सर्व जिन्नस मी मंद आचेवरच भाजून घेतलेत, मंद आचेवरच तळून घेतलेले आहेत. हे बघा, ही झालेली आहे. ही आता एका प्लेटमध्ये काढून घेते. तर आता गोडंबी तळून झाली आहे, तर त्याच तुपामध्ये एक वाटी खारकेची पूड घालून घेते मी. ही खारकेची पूड मी घरीच तयार करून घेतलेली आहे. तुम्हाला जर रेसिपी हवी असेल तर तसं सांगा कमेंटमध्ये, मी खारकेच्या पुडेची रेसिपी सुद्धा पोस्ट करेन. तर ही सुद्धा छानपैकी तुपावरती आता भाजून घेऊयात. तर साधारण मला इथे एक वाटी तूप, साजूक तूप लागलेलं आहे. तर आता ही खारकेची पूड सुद्धा छानपैकी भाजून घेऊयात. तर हे बघा, ही खारीक पूड सुद्धा छानपैकी मी तुपावरती मंद आचेवरती परतून घेतलेली आहे. बघू शकाल इथे तुम्ही, मस्त छान सुगंध येतोय सर्व जिन्नसचा. आता ही सुद्धा एका प्लेटमध्ये काढून घेते. तर आता इथे सर्व जिन्नस मी छानपैकी भाजून घेतलेले आहेत, तळून घेतलेले आहेत. आता एक एक करून आपण हे मिक्सरला घालून घेऊयात. तर आता इथे एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, मोठं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. तर यामध्येच आता ही जी भाजून घेतलेली खसखस आहे, सुरुवातीला ही पल्स करून आपल्याला थोडीशी बारीक करायची आहे. खूपही फाईन पावडर करायची नाही, म्हणजे थोडीशी खसखस दाताखाली आल्यानंतर छान लागते, म्हणून पल्स करूनच आपल्याला गुरकन असं फिरवून घ्यायचं आहे. तर आता झाकण लावतीये आणि हे फिरवून घेते. तर आता ही खसखस छानपैकी बारीक करून घेतली आहे मी, बघू शकाल इथे तुम्ही. हे बघा, थोडीशीच पावडर झालेली आहे, खूप फाईन दळलेली नाहीये. हे बघा, अशा पद्धतीने थोडं कोर्स टेक्स्चर ठेवायचं. आणि आता ही एका परातीमध्ये आपण काढून घेऊयात. की यामध्येच आता घालतीये मी हे जे तळून घेतलेले सगळे ड्रायफ्रुट्स आहेत, हे सुद्धा आधी ह्याच्यामध्ये घालून घ्यायचे. आणि पल्स करून ह्याचे थोडेसे चंक्स राहिले पाहिजेत इतपत आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तर हे बघा, छानपैकी ह्याची आता पूड तयार करून घेतलेली आहे, पण थोडेसे दाणे तसेच ठेवलेले आहेत मी. आता हे सुद्धा आपण परातीत काढून घेऊयात. तर आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये इथे सुकं खोबरं घेतेय मी, जे की आपण भाजून घेतलेलं होतं. हे बघा, आणि हे सुद्धा पल्स करून एकदा फक्त फिरवून आपल्याला बारीक करायचंय. तर हे बघा, खोबरं सुद्धा छानपैकी बारीक करून घेतलंय, पण थोडंसं कोर्स टेक्स्चर ठेवलेलं आहे. तर आता हे सुद्धा परातीत काढून घेऊयात. तर आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये इथे मी गोडंबी बारीक करून घेतेय, जी की आपण तळून घेतलेली होती.
झाकण लावते आणि फक्त पल्स एकदा पल्स करायचं आणि बारीक करून घ्यायचं. तर आता गोडंबी सुद्धा हे बघा पल्स मोडवरती मी फिरवून घेतलेली आहे. थोडंसं दाणेदार टेक्स्चरच ठेवलेलं आहे. हे बघा थोडेसे चंक्स ठेवलेले आहेत. आता हे सुद्धा आपण परातीत काढून घेऊया. तर आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये जो की आपण डिंक तळून घेतला होता हा डिंक मी घालून घेतेय. झाकण लावूयात आणि हे सुद्धा पल्स मोड वर आपण फिरवून घेऊयात. तर हे बघा डिंक सुद्धा छानपैकी बारीक करून घेतलेला आहे मी. हे बघा मस्त झालेलं आहे. हे बघा आता तर अशा पद्धतीने सर्व भाजलेले जिन्नस आणि सर्व जे आपण तळून घेतलेले साहित्य आहे ते सर्व बारीक करून घेतलेलं आहे मिक्सरमधून. तर आता पुढची स्टेप करूयात. तर आता हे सर्व जिन्नस आपण एकत्र करून घेऊयात. हातानेच एकत्र करते मी. हे बघा तो सुवास येतोय, बघू शकाल तुम्ही इथे काय सुंदर टेक्स्चर आलेलं आहे, जबरदस्त. यामध्ये मी गूळ घालून घेतेय. इथे मी अडीच वाटी गूळ घेतलेला आहे, पण एक्झॅक्टली सगळ्यात शेवटी तुम्हाला मी सांगते की मला किती गूळ लागलेला आहे. गूळ तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे किंवा तुमच्या गोडीप्रमाणे ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. हे बघा हे मिक्स करून झालं की आता यामध्ये गूळ घालतीये. सुरुवातीला अर्धा गूळ घालतीये मी. हा गूळ ह्याच्यासोबत छानपैकी एकजीव करून घ्यायचा. हे बघा असा. तर इथे मी अडीच वाटी जरी गूळ घेतला होता तरी दोन वाट्या गूळ ह्यामध्ये मी ह्या मिश्रणामध्ये घालून घेतलेला आहे. आता हे मिश्रण थोडंसं ना आपल्याला मिक्सरला फक्त पल्स करत करत थोडंसं दळून घ्यायचं आहे, कारण म्हणजे ना गुळाला थोडीशी उष्णता लागते आणि तो मेल्ट होतो. त्याच्यामुळे थोडं थोडं हे मिश्रण मी ह्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते. हे बघा थोडंसं फक्त झाकण लावून फक्त एक पल्स करून मी घेणार आहे. तर आता हे पल्स करून घेऊयात. तर आता हे बघा साधारण तीन पल्स करून घेतलेलं आहे आणि हे मिश्रण छानपैकी एकजीव झालंय. जर ह्याचा आपण लाडू वळला तर हे बघा इझिली लाडू वळला जातोय, बघू शकाल इथे तुम्ही. आता हे एका परातीत काढून घेते आणि अशाच प्रकारे दुसरी बॅच देखील करून घेते. तर हे बघा हे छानपैकी मिश्रण संपूर्णपणे मी एकजीव करून घेतलेलं आहे. आता सर्वात शेवटी यावरती थोडंसं मी जायफळ किसून घालणार आहे, त्याची चव खूप छान उतरते. हे बघा तुम्ही इथे सुंठ पावडर वापरू शकता, वेलची पूड वापरू शकता, पण मला बेसिकली फक्त
जायफळाची पूड किंवा जायफळच आवडतं. जायफळ नेहमी असं किसून घालायचं म्हणजे त्याचा फ्रेशनेस तसाच राहतो. जायफळाची पूड शक्यतो वापरू नका. हे मिक्स करून घेऊयात आणि आता ह्याचे लाडू वळायला घेऊयात. थोडंसं मिश्रण घेऊयात आपण आणि हे बघा हातावरती त्याला लाडूचा आकार देऊन घ्यायचा. हे बघा मस्त लाडू वळला जातोय, कुठेही काहीही कष्ट पडत नाहीयेत. बघा एक्सेस जे आहे ते काढून टाकायचं आणि एक मध्यम आकाराचा लाडू इथे बनवून तयार आहे. तर हे एका प्लेटवरती काढून घेतेय. हे बघा आता अशाच पद्धतीने इथे सर्व लाडू मी करून घेत आहे. तर अशा पद्धतीने इथे सर्व लाडू मी छानपैकी वळून घेतलेले आहेत, बघू शकाल इथे तुम्ही. तर एवढ्या मेजरमेंटमध्ये साधारण तुमचे पंचवीस ते तीस या रेंजमध्ये मध्यम आकाराचे छानपैकी लाडू बनवून तयार होतील. तर जरूर करून बघा, अतिशय सुंदर रेसिपी आहे आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. तर अशाच खमंग खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीजसाठी Purva's Recipe Marathi ला पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.